स्वागत आहे सर्वांचे आपल्या. आज आपण आहोत बालानगरमध्ये आणि आपल्यासोबत शेतकरी शेतकरी वर्ग आहे आणि बालानगरमधील आपण अ, जे सी शासनाचं सी सी आय केंद्र सुरू झालेलं आहे त्या सी सी आय केंद्रामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि आज प्रत्यक्ष आपण अ, यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सी सी आय केंद्राची एकंदरीत स्थिती काय आहे आणि शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत. भाऊ, तुमचं नाव सांगा अगोदर.
मी वैभव तानाजी ढोरे.
बरं, अ, कधीपासून सुरू झालंय आपलं सी सी आय केंद्र इथं?
सी सी आय इथं तेरा तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चालू झाली.
तेरा पासून सुरू झालंय. काय एकंदरीत कापसाची स्थिती काय आहे?
कापसाची स्थिती सध्या आवक व्यवस्थित चालू झाली आहे आम्हाला.
हा,
आवक सध्या आमची पाचशे सहाशे क्विंटलच्या आसपास आवक चालू झाली आहे.
रेग्युलरचे पाचशे ते सहाशे क्विंटल आवक आहे.
सहाशे क्विंटल शेतकरी येऊ राहिले आता.
हा
शेतकरी शेतकऱ्यांना हळूहळू नवीन सी सी आय च्या ॲपबद्दल माहिती झाले. शेतकरी आता रजिस्ट्रेशन व्हायला लागलेत, शेतकरी यायला लागलेत आता सेंटर.
हा, बरं बरं, तुमच्याकडे येण्याचं प्रमाण शेतकऱ्यांचं जास्त आहे का व्यापाऱ्यांचं जास्त आहे?
नाही नाही, आमच्याकडे स्वतः शेतकरी हजर असल्याशिवाय इथं गाडी चेक केली जात नाही.
स्वतः शेतकरीच येतात कापूस घेण्यास.
तिथं स्वतः शेतकरी हजर असायला पाहिजे तेव्हा गाडी चेक होईल.
हा, बरं, आज काय भाव आहे आपल्या सी सी आय केंद्राचा?
सी सी आय केंद्राचे भाव मॉइश्चर मॉइश्चरनुसार सी सी आयचे भाव असतात.
बरं
जर आठ पर्सेंटचा मॉइश्चर आलेला असेल तर आठ हजार साठ रुपये आणि आपण मॅक्झिमम बारा पर्सेंटपर्यंत घेऊ शकतो कापूस.
बरं,
तर सा सात हजार सातशे सदतीस रुपये भाव लागतो बारा पर्सेंटच्या मॉइश्चर.
बारा पर्सेंट बारा पर्सेंट. आणि जास्तीत जास्त काय आहे त्याच्यामध्ये मग ते
नाही, बारा पर्सेंटच्या पुढे जर मॉइश्चर आलं असेल तर आपण गाडी पास नाही करत.
घेतच नाही, घेतच.
हा, आपण गाडीचं सहा सहा ते आठ ठिकाणी मॉइश्चर घेऊन ॲव्हरेज काढून त्याचं तुम्हाला ॲव्हरेजच्या हिशोबाने भाव देतो आपण.
हा, बरं, म्हणजे तुम्ही आता ती गाडी चेक केली, काढा एकदा ते सगळं थोडं जवळून घ्या आणखी. हा, काय आता याच्यामध्ये कसं आहे, शेतकऱ्यांना बरेचसे माहिती होत नाही बघा, याच्या संदर्भातलं काही कळत नाही जास्त शेतकऱ्यांना.
आता हे बघा, हा आता इथं बाराचं मॉइश्चर आलं आता शेतकरी.
आता बाराचं मॉइश्चर याच्यामध्ये.
आता ठीक आहे, मग आपण या ह्या गाडीला चारी बाजूनी चेक करणार, चारी बाजूनी, आणि त्यानंतर जेवढे रिडिंग घेईल त्याचा ॲव्हरेज काढू आपण आणि त्यानंतर त्या गाडीचा भाव फिक्स होईल.
हा हा हा, मग त्या गाडीचा भाव फिक्स होईल.
भाव
आता आपण काय केलेलं आहे बघा, आपण ऐकतोय की शेतकऱ्यांसाठी नियम आणि अटी भरपूर. काय नियम अटी काय आहेत आपल्या इथं सी सी आय केंद्राच्या अटी काय आहेत एकंदरीत? हा, तुम्ही सांगताय का?
शेतकऱ्यांना ठीक सर, सर बोला.
बरं, सांगा, बोला.
शेतकऱ्यांना नियम हा आहे की पहिल्यांदा त्यांनी किसान कपास किसान ॲपवरती नोंदणी करावी लागेल.
बरोबर,
त्यानंतर मार्केट कमिटीकडून अप्रूव्ह झाल्यानंतर ते डॉक्युमेंट परत सीसीआयकडे येतात.
हा,
सीसीआयला ते डॉक्युमेंट फक्त रजिस्टर करून घ्यावे लागतात.
बरं,
त्यानंतर कपा शेतकरी कपास किसान ॲपवरती स्लॉट बुक करू शकतो.
बरोबर, हा
स्लॉट बुक केल्यानंतर शेतकऱ्याला स्वतःच्या टायमिंगनुसार तो इथं गाडी घेऊन येऊ शकतो.
हा,
स्वतः हजर राहिल्यानंतर कापसा कापूस चेक झाल्यानंतर त्याचं बिल बनवून जाईल. बस.
नंतर त्याचं बिल बनतं.
हा
बरं, आता एकंदरीत मित्र हो, आपण कुठेतरी ऐकलं होतं की एका शेतकऱ्याला म्हणजे किती एकरी चार क्विंटल पर्यंत तो कापूस घालू शकतो.
साडेचार क्विंटल
पण आता जर आपण विचार केला तर माझा शेतकरी एवढं कणखर आहे, एवढा मजबूत आहे, तो एकरी तो चार क्विंटल नाही, त्याचं अवरेज पंधरा क्विंटल पर्यंत जात आहे. तर मग त्या संदर्भात तुम्हाला काय सांगता येईल?
सर, या बाबतीत स्टेट गव्हर्नमेंटने प्रत्येक डिस्ट्रिक्ट लिमिट सेट केलेलं असते.
हा हा
पण त्या ज्या ज्या डिस्ट्रिक्टमधून त्या माणसाचं रेकॉर्ड अवेलेबल होतं, लँड रेकॉर्ड, त्या डिस्ट्रिक्टनुसार आपल्याला तेवढा कापूस घेणं परमिट परमिशन
हा, तेवढा परमिट आहे. पण आता जर एखाद्या शेतकऱ्यांनी माझे जर आणला दहा क्विंटल पंधरा क्विंटल जर आणला तर मग त्याचं काय करता तुम्ही?
ते सातबाऱ्याच्या हिशोबाने,
सर, आम्ही त्या लिमिटच्या पलीकडे कापूस नाही घेऊ शकत आम्ही त्या माणसाला.
ते तुम्हाला लिमिट शासनाने, हा,
एक लिमिटेशन आहे आम्हाला शासनाचं की तुम्ही त्या एकरी साडेचार क्विंटल जे आहे त्या हिशोबाने घेऊ शकतो.
एकरीच्या हिशोबाने द्या, तेवढा तेवढा माल ते टाकू शकता शेतकरी.
त्या हिशोबाने आपण घेऊ शकतो. बरोबर, तुम्हाला काही नाही. आता शासनाने याच्यामध्ये शासनाने विचार केला पाहिजे आणि ह्या नियम आणि अटी कुठेतरी शिथिल केल्या पाहिजे. आणखी काय अटी आहे त्याच्यामध्ये?
दुसरी तर कोणत्या प्रकारची अट नाही.
फक्त अं, सात बाऱ्याचीच आहे तेवढी ते.
हा, सात सात बारा आणि कपास पंचवीस सव्वीसचा, दोन हजार पंचवीस सव्वीसचा कापूसचा पीक पेरा हवा.
बरं,
त्या पीक पेराच्या हिशोबाने आपण कापूस येथे करतो, खरेदी करतो.
चालेल. मित्र, आपल्यासोबत काही शेतकरी वर्ग आहे, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात की काय एकंदरीत स्थिती आहे. काय आणले तुम्ही? कोण आहे शेतकरी? या इकडे. बोला, काय नाव सांगा बाबा तुमचं अगोदर.
रामधन सर्जेराव बोर्डे.
आज कापूस आणलाय तुम्ही इथं काय केंद्रामध्ये, काय भाव भेटला तुम्हाला?
आता भावा जुगा तो त्याने डिक्लेअर नाही केला.
डिक्लेअर नाही केलेला आहे. बरं, ठीक आहे. अजून आहे कोणी बोलणार? या काका पुढे इकडे या. तुमचं काय नाव?
उत्तम आहे.
बरं, काय आणलंय? कापूस आणलाय का?
कापूस आणलं.
बरं, कशी स्थिती कापसाची एकंदरीत तिथं
काय ते विकल्यावर
समजेल. बरं, कोण आहे गाडी गेलेली विकलेला कोण आहे का आता आपल्यापैकी? तुम्ही आहेत का? या समोर या इकडे. काय नाव तुमचं?
निसार शेख अब्दुल करीम.
बरं, काय आणले? कापूस आणलाय तुम्ही?
कापूस आणलं.
घ- घेतलाय कापूस, विकलाय का आता सध्या?
नाही अजून.
बरं, विकणारा कोण आहे आपल्यापैकी त्यांचा कापूस गेलेला आहे? बरं, बोला.
इथं इथं जे आहे ना, शेतकरी नियमाप्रमाणे भाव देण्यात येतो, मावशरप्रमाणे भाव देत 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 आहेत. जे मावशर येतो त्या कंडिशननुसार आम्हाला काउंटिंगच्या हिशोबानं मावचरची लिमिट लिमिटनुसार भाव देण्यात येतो. सा सत्याहत्तर पासून आठ हजार पन्नास पर्यंत भाव देतो, शेत शेतकऱ्यात देण्यात येत येत आहे. मावचरप्रमाणे आम्हाला भाव मिळत आहे.
मॉइश्चरनुसार तुम्ही भाव देत आहेत, बरोबर. पण आता आपण जर विचार केला एकंदरीत तर शेतकऱ्याचं जी कापसाची स्थिती आहे ती एकंदरीत खराबच आहे. चांगला क्वालिटीचा तर कापूसच नाहीये तर मग त्याच्यामध्ये हा आहे, क्वालिटी पण आहे चांगली.
नाही साहेब, चांगला कापूस बी आहे, काही वाईट कापूस नाही. कोणा कोणाची चांगली क्वालिटी बी आहे, कोणाची खराब बी आहे.
बरोबर, हा
जे पावसात जे विजला होता तो खराब झाला, जो नंतरचा आला तो चांगला कापूस आहे साहेब.
तो खराब झाला, तो चांगला आहे. तर एकंदरीत त्याला चांगला भाव अं, भेटतोय.
हा, चांगल्या कापसाला चांगला भाव भेटतो साहेब.
बरं, तुमच्या अनुभवानुसार काय कापसाला भाव वाढतील का?
माझ्या हिशोबानं तर जागतिक मंदी आहे आमच्या हिशोबानं, तर आम्हाला शेतकऱ्याला भाव मिळणे काही शक्य नाही, तर आम्हाला पर्याय नाही आहे.
हा, बरं, हा शक्य नाही.
शेतकऱ्याला सीसीआयलाच कापूस घालणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर आहे. तर शेतकऱ्यांनी आज होल्ड करून ठेवला पाहिजे कापूस का घातला पाहिजे मार्केटमध्ये?
नाही नाही, होल्ड करून बी काय करणार सर, खराब होईल, अजून खराब होईल.
तो खराब होईल अजून. हा हा हा
पैशाची प्रॉब्लेम, मजूर लेबर, बाकीच्या बाबतीत अडी अड शेतकऱ्याची अडी अडचण.
हम्म बरं, हम्म
पंधरा दिवसात वीस दिवसात पेमेंट येईल, कधी देतात ते पेमेंट? मग त्यांना गरजेनुसार कापूस विकणं शक्यच आहे सर.
बरोबर, हा शक्यच आहे. तर मित्र, अतिशय छान तुम्ही माहिती दिली, विशेष तुमचे धन्यवाद. हो, तुमचे देखील खूप खूप धन्यवाद. खूप चांगली माहिती दिली, शेतकऱ्यांना चांगला सोप सीसीआय हे आपल्या सोबत जे आहेत हे सीसीआय केंद्राचे प्रमुख आहेत, वैभव सर म्हणून आहेत.
सीसीआय केंद्र.
त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. आलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना ते कोऑपरेट करतात या ठिकाणी. तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच शेतकऱ्यांसाठी मदत करा चांगल्यापैकी. धन्यवाद.